सटाणा तालुक्यातील औंदाणे येथील भारतीय स्टेट बँकेचे एटीएम लुटण्याचा धक्कादायक घटना भल्या पहाटे घडल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. तीन अज्ञात चोरट्यांनी पिकअप वाहनाच्या साहाय्याने एटीएम मशीन उचलून नेल्याचे सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट झाले. या एटीएममध्ये तब्बल पंचवीस लाख नव्याण्णव हजार चारशे रुपयांची रोकड होती. चोरट्यांनी एटीएमसह जवळपास एकतीस लाखांचा मुद्देमाल लंपास केला होता. अखेर हेच एटीएम साक्री तालुक्यातील छाईल गावाच्या शिवारात आढळून आले आहे. कटरच्या साहाय्याने एटीएम फोडून दोन कप्प्यांमधील रक्कम चोरट्यांनी काढून घेतली. मात्र नागरिकांची चाहूल लागताच चोरटे पळून गेल्याने उर्वरित दोन कप्पे फोडता आले नाहीत. घटनास्थळी पोलिसांनी चौदा लाख पंचावन्न हजार नऊशे रुपयांची रोकड हस्तगत केली असून पुढील तपास युद्धपातळीवर सुरू आहे.
आज दिनांक दहा एक दोन हजार सव्वीस रोजी पहाटे तीन पंधरा ते तीन तीस वाजेच्या दरम्यान नाशिक ग्रामीण पोलीस दला अंतर्गत सटाणा या पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये एक ए टी एम तीन चोरांनी फोडलं होतं आणि ते त्या फोडलेलं ए टी एम एका फोर व्हीलरमध्ये घेऊन धुळे जिल्ह्याच्या दिशेने निघाल्याची माहिती नियंत्रण कक्ष धुळ्याला मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही पेट्रोलिंग करत होतो. त्यापैकी त्या ती गाडी ही सटाणावरून पोलीस स्टेशन साक्रीच्या हद्दीमध्ये ते चोर आले आणि त्यांनी छाईल हद्दीमध्ये ते ए टी एम मशीन त्यांनी एका रोडच्या बाजूला त्यांनी सोडलं आणि त्या ठिकाणी कटरच्या सहाय्याने ते ए टी एम त्या ठिकाणी ते फोडत होते. ती माहिती तिथल्या स्थानिक नागरिकांना कळाली आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांना होकार दिला, हटकले तर त्याच्यापैकी चोर ते परत तिथून त्या ठिकाणी पसार झाले आणि त्यांनी ए टी एम मशीन आणि त्याच्यातले काही रक्कम त्या ठिकाणी सोडून ते पळून गेले. पोलिसांच्या सतर्कतेमुळे आपण त्या ठिकाणी ए टी एममधून <coughs> आणलेले ए टी एममधील रक्कम काढताना आपण त्यांना त्या ठिकाणी पळवू शकलो. तर त्या ठिकाणी नऊ लाख पंचावन्न हजार नऊशे रुपये रोख रक्कम आणि पाच लाख रुपयाचं ए टी एम असा एकूण चौवेचाळीस लाख सॉरी चौदा लाख पंचावन्न हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल आपण सटाणा पोलीस स्टेशनला रिकवर करून त्या ठिकाणी दिलेला आहे. पोलिसांचं नागरिकांना आवा आवाहन आहे, कोणी संशयित व्यक्ती या ठिकाणी कुठं परिसरामध्ये दिसून आला, अशी गाडी वाहन दिसून आली तर पोलिसांना लगेच संतर संपर्क करून माहिती पुरवायची आहे. धन्यवाद.
त्या ठिकाणी जवळपास पंचवीस लाखापर्यंतचा मुद्देमाल ए टी एममधून पैसे नगदी त्यांनी चोरून नेलेले होते टोटल. त्याच्यापैकी हा एवढा चौदा लाख पंचावन्न हजाराचा माल आपण रिकवर केलेला आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत अधीक्षक श्रीकांत दिवरे सर यांना आम्ही तत्काळ माहिती दिली आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी जाऊन फॉरेन्सिक व्हॅन तसेच डॉग युनिट आणि फिंगरप्रिंट युनिट पोलीस जिल्हा धुळे जिल्ह्याच्या अंतर्गत बोलावून लगेच कारवाई करण्यासाठी आम्हाला निर्देश दिले आणि त्यांच्या निर्देशाप्रमाणे सदरची कारवाई आपण पूर्ण केलेली आहे. माननीय Shrikant Divare sir, additional S P Ajay Divare sir तसेच एल सी बीचा स्टाफ आणि आम्ही असे मिळून ती कारवाई आम्ही कंप्लीट केलेली आहे.